हॅलो ऑल, नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण एकदम थोडक्यात माझं संडेचं किंवा किचनचं रुटीन काय असतं ते शेअर करते आहे. बऱ्याच मला कमेंट्स होत्या या व्हिडिओसाठी. तर शक्यतो संडे ही आपली उशिरा स्टार्ट होते, तर ब्रेकफास्ट हा बनतच नाही, नाश्ता कोणी करत नाही, सगळे लेट उठतात. तर त्यानंतर संडे असला की मी शक्यतो दोन्ही वेळेसचा स्वयंपाक दुपारीच बनवून घेते, कारण रविवारची बरीच अशी कामं असतात जी आपल्याला करायची असतात, जसं की भाज्या आणायच्या असतात किंवा आणखीन काही एक्स्ट्राचं किचन क्लिनिंग असतं, घरातले काही क्लिनिंगचे कामं असतात. तर इथं मी आज चपात्या बनवते आहे. कधी कधी भाकरी असतात, कधी चपात्यासुद्धा बनवते, पण शक्यतो संडे म्हणलं की हा नॉनव्हेज डे असतो, त्यामुळे एकच भाजी ही दोन वेळेस चालून जाते.
आणि नॉनव्हेज म्हणलं तर एक तर चिकन, मटन किंवा मटनचा खिमा असतो आमच्या इथं. तर इथं अशा पद्धतीने मस्त मी सुक्का असा मटन खिमा बनवलेला आहे. याची रेसिपी कंप्लीट अशी छान रेसिपी अपलोड आहे चॅनलवर, नक्की जाऊन पहा. आणि रविवारच्या दिवशी शक्यतो माझा स्वयंपाक हा दोन्ही वेळेस मी एक तास दुपारीच बनवत असते, संध्याकाळी आम्ही हीच भाजी खातो. तर माझ्या किचनमध्ये अशा पद्धतीचं एक शेल्फ आहे, तर त्यावरती मी साखर मिठाच्या किंवा मसाल्यांच्या बरण्या ठेवत असते. तर ते मी एक पंधरा दिवसातनं एकदा क्लीन करतच असते. तर आज मी ती सगळ्यात पहिलं छान साबण लावून घासून घेतल्यानंतर स्वच्छ कपड्याने अशा पद्धतीने पुसून घेतलं. ह्या सगळ्या बरण्यासुद्धा मी घासून ठेवलेल्या होत्या, त्या छान कोरड्या करून घेतल्या. आणि जे काही आपले मसाले किंवा साखर मीठ असतं ते मी ह्यामध्ये छान भरून ठेवते आहे. अशा पद्धतीने जेव्हा आपण मसाले किंवा जिरं मोहरी भरून ठेवतो तर सोमवारपासून एक तर घाई होत नाही आणि व्यवस्थित छान ते आपल्याला हाताशी मिळतं. तर असा हा कप्पा मी छान रिसेट करून घेतला. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं संडेच्या दिवशीचं काम असतं ते भाज्या आणून फ्रीजमध्ये छान स्टोअर करून ठेवायच्या. एकदा काही आपण काम केलं तर एक आठवडाभर म्हणा हे आपल्याला परत धावपळ होत नाही की भाजी काय बनवायची किंवा भाजी काय आणायची. तर अशा पद्धतीने मी एका दिवशी एखाद्या रविवारी सगळ्या भाज्या घेऊन येते. त्यामध्ये कोथिंबीर किंवा ज्या काही फळभाज्या वगैरे असतात त्या घेऊन येते. पालेभाज्याच मी शक्यतो फ्रीजमध्ये स्टोअर करत नाही. ज्या दिवशी मला बनवायचं असेल तर मी त्याच दिवशी आणते किंवा मी आदल्या दिवशी आणून त्याला छान क्लीन करून फ्रीजमध्ये ठेवते. तर इथं मी पनीर, त्याचबरोबर काकडी, टोमॅटो जे काही आपल्या सॅलडच्या भाज्या असतात त्या सगळ्या मी आधीच आणून ठेवते. कोथिंबीर आणल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने छान क्लीन करूनच फ्रीजमध्ये ठेवायची. तर कोथिंबीर ठेवण्यासाठी मी एक चौकोनी असा बॉक्स वापरते. त्यामध्ये एक तळाला आपण टिश्यू पेपर टाकायचा किंवा मग एखाद्या रुमालामध्येही छान रॅप करून ठेवायची. अशा पद्धतीने जेव्हा आपण कोथिंबीर ठेवतो ती बराच काळ म्हणजे जवळजवळ पंधरा दिवस ती कोथिंबीर खराब होत नाही, छान ती आपण वापरू शकतो. आणि कोथिंबीरच्या ज्या काय मला सगळ्या भाज्यांमध्ये शक्यतो कोथिंबीर लागतेच, म्हणून मी कोथिंबीर छान असं तशी स्टोअर करून ठेवतेच फ्रीजमध्ये. कोथिंबीर जर नसेल तर मला भाजी करायला आवडतच नाही.
कोथिंबीर झाल्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाच्या असतं त्या म्हणजे हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या कधीच आपण अशीच पिशवी किंवा अशीच पॉलिथिन फ्रीजमध्ये ठेवायची नाही आहे. त्या छान अशा पद्धतीने देठं काढूनच ठेवायच्या. त्या महिनाभरसुद्धा खराब होत नाही. छान त्या फ्रीजमध्ये ह्याच पद्धतीने हिरव्या आणि फ्रेश राहतात. तर को मिरचीसुद्धा इथं मी एका चौकोनी डब्यामध्येच ठेवते. शक्यतो भाज्या स्टोअर करण्यासाठी अशा पद्धतीने चौकोनी टिफिन किंवा डब्बेच वापरा. याने फ्रीजमध्ये जागाही कमी लागते आणि बऱ्यापैकी भरपूर आपण भाजी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. आणि एकदा का ह्या पद्धतीने आपण भाज्या छान क्लीन करून ठेवल्या की रोजची जी घाई असती किंवा गडबड असते ती होत नाही. एकदा का आपल्याला काय भाजी बनवायची आहे ते ठरलेलं असलं की अगदी पटकन आपण कोणतीही भाजी बनवू शकतो. त्यानंतर मी ते टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटोसुद्धा मी फ्रीजमध्ये स्टोअर करते. तुम्ही जर का फ्रीजमध्ये नसताल करत तरी चालणार आहे, पण शक्यतो मला तर असं वाटतं की फ्रीजमध्ये बराच काळ टोमॅटो छान फ्रेश राहतात, म्हणून मी टोमॅटो शक्यतो फ्रीजमध्ये स्टोअर करते. तुम्हाला जर माझा फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ बघायचा असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, त्यावरती सुद्धा मी व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तर मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर तिथं एका गाडीवरती मला अशा पद्धतीने हा कंटेनर दिसलं. काचेचं एक कंटेनर आहे. यामध्ये आपण चॉकलेट्स किंवा एक छान शोपीस म्हणून हे यूज करू शकतो. खूप मस्त असं हे कंटेनर आहे. भेंडी किंवा कोणतीही भाजी स्टोअर करत असताना मी फ्रीजमध्ये शक्यतो ती डब्यांमध्ये भरून किंवा फक्त अशी क्लीन करून ठेवते, कट करून किंवा धुवून मी ठेवत नाही, कारण का भाज्या जर का धुतल्या तर मला असं वाटतं की त्या खराब होऊ शकतात, म्हणून शक्यतो मी भाजी ही न धुताच फ्रीजमध्ये स्टोअर करते आणि जेव्हा मी बनवणार असते त्यावेळेस ती भाजी धुवून घेते. माझ्या मुलांची भेंडी फ्राय ही सगळ्यात फेवरेट भाजी आहे. अगदी रोज जरी तुम्ही भेंडीची भाजी त्यांना दिली तरी ते खातील, इतकी फेवरेट त्यांची भेंडी आहे. कडधान्य शक्यतो मी घरातच भिजवते, पण मटकी मला कधी कधी आवडते मार्केटची, म्हणून मटकी थोडीफार आणत असते कधी उसळ बनवण्यासाठी किंवा मटकीचा रस्सा करण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी थोडीशी मटकीसुद्धा आणलेली आहे. मटकी स्टोअर करताना ती पॅकेटमध्ये अशी ओपन करून स्टोअर करायची फ्रीजमध्ये, म्हणजे त्याला वास येत नाही आणि छान ती फ्रेश राहते. तर आमच्या इथं अशा पद्धतीने जे खोबरं असतं किंवा ओला नारळ असतो ते छान अशी कवटी पूर्ण काढून असे भेटते. तर ह्यामधलं पाणी हे पिशवीमध्ये जर वाया गेलं आणताना, आणि आता हे नारळसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते. पण नारळ स्टोअर करत असताना शक्यतो हे फ्रीझरला ठेवायचं. तर हे जे काही कंटेनर्स आहेत ते केकचे कंटेनर्स आहे जे मी यूज करते आहे. मलासुद्धा छान असे कंटेनर्स घ्यायचे आहेत भाज्यांसाठी, तर मी लवकरच ते ऑनलाईन मागवणार आहे. पण हे कंटेनर्स मला खूप हँडी पडतात, पटकन त्यामध्ये भाज्या मी स्टोअर करून ठेवते किंवा मग असं खोबरं वगैरे फ्रीझरला ठेवते.
फ्लॉवरची भाजी मी संपूर्ण कापून न ठेवता त्याचा फक्त डेटाचा जो भाग आहे तो मी कट करून ठेवते आणि कोबीसुद्धा मी ज्यावेळेस भाजी करणार त्याच वेळेस कट करून घेते. तर इथं सगळ्या भाज्या मी अशा पद्धतीने क्लीन करून घेतल्यात, सॉर्ट करून घेतल्यात आणि ह्या मी फ्रीजमध्ये कशा ऑर्गनाईज करते त्यावरचा व्हिडिओ आपण लवकरच बघणार आहोत. तर इथं अशा मी एका ग्लासच्या टिनमध्ये किंवा ग्लासच्या एका डब्यामध्ये पाणी घालून घेतलं आणि ह्यामध्ये पनीर स्टोअर करायचं. तर जे काय एका आठवड्यासाठी पनीर लागतं ते मी रविवारीच आणत असते आणि अशा पद्धतीने पाण्यात जेव्हा आपण पनीर स्टोअर करून ठेवतो ते खराब होत नाही आणि आठवडाभर छान ते फ्रेश राहतं. तर हे पनीर आपण पराठ्यांमध्ये किंवा कुठली पनीरची भाजी बनवायची असेल तर वापरू शकतो. छान असा एअरटाईट असा डब्बा घ्यायचा किंवा स्टीलच्या भांड्यात सुद्धा तुम्ही पाणी ठेवून ते ठेवू शकता. असं हे पनीर तुम्ही पंधरा दिवससुद्धा यूज करू शकता, छान ते फ्रेशच राहतं. तर भाज्या निवडून घेतल्याच्या नंतर असं काहीसं माझा हा किचन ओटा झालेला आहे, खूप खराब होतो. आता हे सगळं किचन मी क्लीन करून घेणार आहे. आमची रात्रीचे जेवणं वगैरे झाल्याच्या नंतरच ही भाजी मी क्लीन करायला घेते. तर भाजी व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर मी सगळा किचन ओटा क्लीन करून घेतला आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काम असतं माझं की जो आपला गॅस ओटा असतो किंवा जी गॅसची शेगडी असते ती क्लीन करून घ्यायची. रोज रात्री मी ह्याच पद्धतीने किचन क्लीन करून घेते. जर खूप जास्त खराब नसेल तर फक्त मी ओल्या कपड्याने पुसून घेते, पण जर खूप तेलाचे डाग वगैरे उडले असेल तर असं डीप क्लिनिंग करूनच झोपावं लागतं. आणि ज्यावेळेस छान आपण असं किचन क्लीन करतो, एक तर कॉक्रोचेस होत नाही आणि सकाळी उठल्याच्या नंतर पटकन आपल्याला छान ते क्लीन किचन मिळतं आणि आपला सकाळचा नाश्ता किंवा मुलांचे टिफिन करायलासुद्धा सोपं होऊन जातं. आणि हे क्लीन करून घेतल्याच्या नंतर शेवटी माझं काम असतं की जे काही भांडी असतात संध्याकाळची जेवणाची किंवा चहा पाण्याची, ते सगळी भांडी मी एकदाच क्लीन करून घेते. आणि हे असं असतं माझं संडेचं किंवा रेग्युलर रुटीनसुद्धा काहीसं असंच असतं. आणि असं मस्त असं एक क्लीन किचन मला आवडतं. झोपताना मी शक्यतो एक छोटासा दिवा लावते, हे मला आवडतं. मला कारण माहिती नाही, पण पर्सनली मला ते आवडतं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणखीन असेच व्हिडिओ बघायचे असेल तर कमेंट करून कळवा. Thank you.